नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत भगवान गौतम बुद्ध यांनी कधीही चमत्कार केलेला नाही, त्याविषयी या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. आपण या व्हिडिओवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भगवान गौतम बुद्ध यांनी कधीही कुठलाही चमत्कार केलेला नाही, तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. एकदा तथागत मल्लांच्या अनुपीय नगरीत विहार करीत होते. तथागतांनी चीवर धारण केले, हाती भिक्षापात्र घेतले आणि भिक्षाटनासाठी ते नगरीमध्ये प्रवेश करते झाले. तथागतांनी विचार केला, एवढ्या लवकर भिक्षाटनास्तव जाणे नगरीत उचित नाही. परिव्राजक भगव ज्या उद्यानात विहार करतो आहे तेथे जावे आणि त्याला भेटून घ्यावे असे त्यांनी ठरविले. त्यांनी असा विचार केल्यानंतर परिव्राजक भगव जेथे विहार करीत होते त्या उद्यानात गेले आणि त्या ठिकाणी ते जाऊन पोहोचले. त्यांना पाहताच त्यांनी भगव यांनी तथागतांना वंदन केले आणि तथागत यावे, आपले मी स्वागत करीत आहे असे म्हणून त्यांनी भगवान बुद्धाचे स्वागत केले. बऱ्याच दिवसांनी तथागतांनी इकडे येणे केले, कृपया आसन ग्रहण करावे अशी त्यांनी तथागतांना विनंती केली. तथागतांनी आसन ग्रहण केले. भगवाही कनिष्ठ आसन ग्रहण करून बसले. तेव्हा तथागता निकट आसनस्थ झाल्यानंतर त्यांनी तथागतांना विचारले, हे तथागत, काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत माझ्याकडे आला आणि म्हणाला, हे भगवा, मी तथागतांचा त्याग केला आहे. मी यापुढे त्याला आपला आचार्य मानित नाही. हे सत्य आहे काय? हे यथार्थ आहे काय?
होय, यथार्थ आहे भगवा. असे लिच्छवी कुळातील सुनकत्त माझ्याकडे आला आणि म्हणाला की महोदय, मी तथागतांचा त्याग करतो. यापुढे मी तथागतांना आपला आचार्य म्हणून स्वीकार करीत नाही. जेव्हा तो मला असे म्हणाला तेव्हा मी त्याला असे म्हणालो की हे सुनकत्ता, मी तुला कधी असे म्हणालो नाही की हे सुनकत्ता, तू माझ्या अनुगामित्व स्वीकारावे. नाही महोदय, तुम्ही असे कधीही म्हटलेले नाही, सुनकत्त उत्तरला. किंवा तू तरी मला क कधी असे म्हटले होतेस की तथागतांना मी आपला आचार्य मानतो? नाही महोदय, मी आपणास कधीही असे म्हटले नाही. मी तसे कधीही म्हटले नव्हते आणि तूही कधीही म्हटले नव्हतेस. मग तू असा कोण आहेस आणि तू असा कोण आहेस की त्याची त्यागण्याची भाषा बोलत आहेस? परंतु महोदय, तथागतांनी मला सामान्य माणसाच्या अनाकलनीय पलीकडे कोणताही चमत्कार करून दाखविला नाही. सुनकत, मी तुला कधी असे म्हटले नव्हते सुनकत यावे आणि तू माझा आचार्य म्हणून स्वीकार करावा. मी तुला सामान्य माणसाच्या अनाकलनीय पलीकडील चमत्कार दाखवेन. नाही महोदय, आपण असे कधीही म्हटले नव्हते. काय तू मला कधी असे म्हटले होतेस का की मी तथागतांचा माझा आचार्य म्हणून मी स्वीकार करीत आहे? कारण मला कधीही माणसाच्या अनाकलनीय पलीकडील चमत्कार करून दाखविणार आहेस? नाही महोदय, मी कधीही म्हटले नव्हते. मी जर असे म्हटले नव्हते, तू जर असे म्हटले नव्हते तर सुनकत्त तुला काय वाटते? तू कोण आहे आणि तू असा कोण आहेस की मूढ माणसा तू त्यागण्याची भाषा बोलतो आहेस? सामान्य माणसाच्या अनाकलनापलीकडील चमत्कार दाखविणे अथवा न दाखविणे हा काही माझ्या धम्माचा उद्देश नाही. हे या धम्माचे आचरण करतील त्यांच्या दुःखांचा विनाश व्हावा हाच माझ्या धम्माचा उद्देश आहे. सुनक, तू याविषयी तुला काय वाटते? महोदय, चमत्कार दाखविणे अथवा न दाखविणे याऐवजी तथागतांच्या धम्मदेशनेचा निश्चित उद्देश हा आहे की धम्माचे आचरण करतील त्यांच्या दुःखाचा विनाश व्हावा. परंतु भगवा, सुनखत पुन्हा मला म्हणाला, महोदय, तथागतांनी सृष्टीच्या उत्पत्तीचे रहस्य मला कथन केले नाही. अरे सुनखत, मी तुला कधी असे म्हटले होते काय? सुनखत ये, माझा अनुगामी हो, मी तुला सृष्टीची उत्पत्तीचे रहस्य स्पष्ट करून सांगेल. नाही महोदय, तुम्ही असे कधीही म्हटले नव्हते. तू तरी मला कधी असे म्हटले होतेस का की मी तथागतांचा अनुगामी झाल्यावर तथागत मला सृष्टीच्या उत्पत्तीचे रहस्य स्पष्ट करून सांगणार आहेत? नाही महोदय, मी सुद्धा असे कधीही म्हटले नव्हते. हे सुनखत, मी असे कधीही म्हटले नव्हते. तू तसे म्हटले नव्हतेस. मग मी असा कोण आहे? तू असा कोण आहेस? हे मूर्ख माणसा, तू या कारणास्तव त्यागण्याची भाषा बोलतो आहेस. सृष्टीच्या उत्पत्तीचे रहस्य व्यक्त करणे अथवा न करणे याच्याशी तथागतांच्या धम्माचा काहीही संबंध नाही. तथागतांचा धम्माचा उद्देश जे धम्मानुसार आचरण करतील त्यांच्या दुःखाचा क्षय व्हावा हा आहे. होय महोदय, सृष्टीच्या उत्पत्तीचे रहस्य व्यक्त हो अथवा न हो, खरेच धम्मोपदेशनेचा उद्देश जे या धम्माचे आचरण करतील त्यांच्या दुःखाचा क्षय व्हावा हाच आहे. मग सुनखत, सृष्टीच्या उत्पत्तीचे रहस्य व्यक्त होणे अथवा न होणे याचे धम्माच्या दृष्टीने काहीही महत्त्व नसताना सृष्टीच्या उत्पत्तीचे रहस्य व्यक्त होणे अथवा न होणे याचे तुझ्याकरिता काय महत्त्व आहे? सुनखत, तू विविध प्रकारे वज्जी लोकांकडे माझी प्रशंसा केली आहेस. सुनखत, तू विविध प्रकारे वज्जी लोकांकडे माझ्या धम्माची प्रशंसा केली आहेस. सुनखत, तू विविध प्रकारे वज्जी लोकांकडे संघाची प्रशंसा केलेली आहेस. सुनखत, मी तुला सांगू इच्छितो, मी तुला जाणीव करून देऊ इच्छितो की काही लोक तुझ्याविषयी असे बोलतात की शुनखत लिच्छवी तथागतांच्या अधीन पवित्र जीवन व्यतीत करण्यात असमर्थ ठरला आहे आणि तो स्वतः असमर्थ ठरला या कारणास्तव त्याने श्रेष्ठ जीवनाचा त्याग केला आहे आणि हीन जीवन स्वीकारले आहे. हे भगवा, अशा प्रकारे सुनकत्ताशी संभाषण केले. लिच्छवी कुळातील सुनकत्ताचे धम्म आणि विनयाचा त्याग केला. तो पतनाच्या मार्गी लागला आणि बुद्धाचा धम्म आणि विनय यांचा त्याग केल्यावर सुनकत्त लोकांना सांगू लागला की तथागतांचा धम्म आणि विनयात परप्राकृतिक काहीही नाही. तथागतांचा धम्म हा केवळ त्यांना प्राप्त झालेल्या बुद्धत्वाचा परिणाम होय. त्यांचा धम्म हा शोधलेल्या सिद्धांताच्या तत्वाच्या आधारे प्रतिपादित केलेला धम्म आहे आणि या धम्माला जो श्रवण करतो, जो ग्रहण करतो त्याला आपल्या दुःखाचा क्षय व्हावा याकरिता धम्मानुसार आचरण करावे लागते. जरी आपल्या बुद्धीनुसार सुनकत्त बुद्धाची निंदा करीत होता तरी तो लोकांना जे काही सांगत सदवत ते सत्य होते, कारण बुद्धाने धम्मप्रचारासाठी परप्राकृतिक शक्तींचा अथवा चमत्काराचा कधीही आश्रय घेतला नाही किंवा कुठलाही चमत्कार करून दाखवलेला नाही आणि त्यामुळेच भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये चमत्कार या शब्दाला खासा थारा नाही आहे. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.